नमस्कार, shama foodies zone आपले स्वागत. उन्हाळी सुट्ट्या सुरू झाल्याने मुलांची तर धमालच, परंतु समस्त आईवर्ग परेशान. यांना सारखं सारखं काय खायला करून द्यायचं बरं, आणि तेही पौष्टिक. आंब्याचा सीझन असल्यानं तरी सारखा सारखा आमरस नको, आंबा कापून खायला तर नकोच नको. यातून तुमची सुटका करण्यासाठी पौष्टिक असा आपण झटपट होणारा पदार्थ करणार आहोत. त्यासाठी मी दोन आंबे कापून असा त्याचा गर काढून घेतला आहे. काही सेकंदात होणारा पौष्टिक असा आणि दोन ते तीन तास भुकेची चिंता न सतावणारा असा मॅंगो मिल्कशेक आज आपण करणार आहोत. यासाठी मी दोन हापूस आंब्याचा गर काढून घेतला आहे. जो आंबा अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. एक कपभर थंडगार केलेलं दूध आणि चवीप्रमाणे साखर. लहान मोठ्या सगळ्यांनाच आवडेल असा मॅंगो मिल्कशेक करण्यासाठी मी येथे मिक्सरच्या जारमध्ये आंब्याचा गर टाकून घेतला आहे आणि चवीप्रमाणे साखर टाकून घ्यायची आहे. आंबे आंबट असतील तर साखर थोडी जास्त घालावी. मी येथे दोन टेबलस्पून साखर घेतली आहे आणि आता यामध्ये थंडगार केलेलं फुल फॅट दूध आपण घालत आहोत. बर्फ शक्यतो घालू नये, नाहीतर मिल्कशेक पानसट लागतो. आता हे मस्तपैकी एकजीव होईल असं मिक्सरवर फिरवून घ्यावं. याप्रमाणे याची कन्सिस्टन्सी ठेवावी. मिल्कशेक सर्व करण्यासाठी मी येथे हा काचेचा जार घेतला आहे. मुलांसाठी आकर्षक ग्लासेस असतील तर त्यामध्ये तुम्ही सर्व करू शकता. हवा तेवढा मिल्कशेक मी जारमध्ये भरून घेतला आहे. थोडा कमीच भरायचा. आता यामध्ये मी आंब्याचे तुकडे टाकून घेत आहे. या ठिकाणी मी ताजी दुधावरची साय घेतली आहे. त्याऐवजी तुम्ही फ्रेश क्रीम, व्हॅनिला किंवा मँगो आईस्क्रीम देखील वापरू शकता. असा हा आकर्षक मँगो मिल्कशेक पाहून मुलं तर लट्टू झालीच म्हणून समजा. आणि मुख्य म्हणजे प्लेन दूध न पिणाऱ्या मुलांच्या आयांसाठी तर पर्वणीच. चला तर मग लगेचच हा मँगो मिल्कशेक करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा आणि या रेसिपीचा व्हिडिओ तुमचं मित्रमंडळ आणि नातेवाईकांपर्यंत जरूर शेअर करा. अशा नवनवीन रेसिपीजसाठी जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, एकही व्हिडिओ मिस होऊ नये, नोटिफिकेशन सर्वात आधी मिळावं यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.